आई मला खेळायला जायचे, जाऊ दे डबा.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आता प्रश्न दिसतोय आपल्या स्क्रीनवर आणि गाणं ऐकू येतंय, जाऊ दे नवं.
नदीमध्ये पवायला जायचे, जाऊ दे मावा.
लक्षात घ्या, हा प्रश्न आहे दोन हजार वीसच्या राज्यसेवा प्रिलिम्सचा, जो आपल्याला करंट अफेअरमधनं आलेला होता. नाळ चित्रपटाचे डायरेक्टर कोण असा आपल्याला प्रश्न विचारलाय. हा मुळात प्रश्न का आला? कारण सहासष्टाव्या नॅशनल फिल्मफेअर अवॉर्ड्समध्ये नाळ चित्रपटाला पुरस्कार मिळालेला होता आणि आपल्याला त्याचे डायरेक्टर माहीत नव्हते. तो प्रोड्यूस केलेला आहे नागराज मंजुळे यांनी आणि ऑप्शनमध्ये नागराज मंजुळे सुद्धा होता आणि आपण सर्वांनी नागराज मंजुळे मारलं. मग त्याचं उत्तर काय होतं? तर सुधाकर रेड्डी यकांती हे त्याचं उत्तर आहे. मग हे मी का सांगतोय? कारण ह्या वर्षी सुद्धा रिसेंटली काही दिवसापूर्वी आपण बघतोय तर एकाहत्तरावे नॅशनल फिल्मफेअर अवॉर्ड्स हे डिक्लेअर करण्यात आले आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा नाळ टू या चित्रपटाचा एक प्रकारे डंका वाजलेला बघायला मिळतो. या चित्रपटांमध्ये जे काही एक प्रकारे बाल सगळे कलाकार आपल्याला बघायला मिळतात, या कलाकारांना एक प्रकारे children's artist, best children artist म्हणून पुरस्कार मिळालेला आहे. तिन्हीच्या तिन्ही कलाकार म्हणजे श्रीनिवास पोकळे, त्रिशा ठोसर, भार्गव जगताप या तिघांना बेस्ट चिल्ड्रन आर्टिस्ट म्हणून पुरस्कार मिळालाय आणि नाळ टू या चित्रपटाला clear cut best children movie याचा पुरस्कार मिळालाय. मग आता लक्षात ठेवा, त्याचे डायरेक्टर कोण आहेत तर सुधाकर रेड्डी एकांती आणि त्याला प्रोड्यूस केलेलं आहे नागराज मंजुळे सरांनी. आणि महत्वाची गोष्ट, मग ह्या चित्रपटाला ह्या वर्षीचा एक प्रकारे किंवा आपण असं म्हणूया नॅशनल फिल्म अवॉर्ड्सचा रिजनल बेस्ट मराठी चित्रपट म्हणून पुरस्कार मिळालाय का? तर नाही. मी फक्त संदर्भ प्रश्न आला म्हणून तो तिथे आपल्याला एक्सप्लेन केलाय. तर ह्या वेळेसच्या एकाहत्तराव्या नॅशनल फिल्मफेअर अवॉर्ड्समध्ये बेस्ट रिजनल मूवीजच्या मराठी रिजनल मूवीमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून श्यामची आई या चित्रपटाला पुरस्कार मिळालेला आहे आणि त्याचे डायरेक्टर आपल्याला सुजय डहाके बघायला मिळतात. पुढच्या शॉर्ट्समध्ये आपण श्यामची आई या चित्रपटाबद्दल थोडाफार अंदाज बघूया आणि त्याचा संबंध आपल्या साने गुरुजींशी कसा आहे हे लक्षात घेऊया. थांबूया इथे, धन्यवाद.